नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता संध्याकाळ झाली आहे. हाय ना चिमणे, इकडे बघ. चिमणे आमची शाळेतून आली, किती किती खेळली, अभ्यास केला, मावशीच्या जाऊन आली, पण हातपाय काय, हातपाय तोंड काय धुतलं नाही ना? तू धुतलं?
मग काय तर.
हो का? तरी गोरी दिसते चू.
मी गोरीच आहे आधीपासून, म्हणून तोंड
फिल्टर लगा, फिल्टर हटा के दिखाओ.
हां, तर आज आमच्यात आम्ही फक्त हे केलंय.
राईस.
भात म्हण, भात भात केलाय.
Rice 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 rice.
Rice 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 rice.
ए भात मान.
अगं कुठं असं केलं का ते मध्ये रस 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 रस.
तर सगळ्यांनी मग असे वडापाव खाल्ले होते, त्याच्यामुळे एवढी काय भूक नव्हती, म्हणून आपला थोडासा भात केला.
खा ना पहिले.
इकडं आमचे हे येतं, काय म्हणता?
हाय, काय म्हणायचंय, बसलेलो थोडं मोबाईल बघत. काय ना मित्रांनो, आलतो वडापाव घेऊन, सगळ्यांना वडापाव दिला, सगळ्यांनी वडापाव मस्तपैकी खाला. आणि आता म्हणलं थोड्या वेळाने कणसं आणली पोरीनी, कणसं खाली, पोट भरलं ह्या गोष्टीवर, झालं एकदम मस्तपैकी, छान छान वाटलं. आणखी काय नाही, मस्त. आणि आज बकुळाने साडी संध्याकाळपर्यंत ठेवली, त्याबद्दल तिला लाईक करा.
<laughs> तुम्हाला त्याच्यात ती साडीवर लय पडतं हो, तुम्हाला दुसरं काय उद्योग नसतो का?
अगं, साडी घालते तो, पहिले साडीच घालत नव्हती.
घालते आता काय साड्या बॅगीत ठेवून ठेवून हे व्हायला लागल्या.
हो का, तशी लई काळजी साड्यांची तुला.
उंदर कुडता काय लागली हे का ना जीवा,
म्हणून तिला लई काळजी झाली साड्यांची.
तिला काय कमी साड्या
तिला काय, तिला लय काळजी झाली साड्यांची म्हणती हा ना.
काय मग?
बया.
ए
काय मग <laughs> लय आगाऊ आहे. अभ्यास करून घे सगळा, उद्या सकाळ सकाळची शाळा आहे, मग अभ्यास नाही करायला मिळत सकाळचा.
ए
तर असू द्या, आल्यात हे करायचे जेवण.
हा, जेवण करू मस्तपैकी, राहू, ऐश करू, एन्जॉय करू.
काय कसलं एन्जॉय, कशाची आयुष काय
आणि आता तूच म्हटले की आले ते
आल्यात ती, पण ती अशा कामावनं घरी आलं ना सारखं फोनमध्येच व्यस्त असतात. हो का असं,
दिवसभर लागा फोन तरी, दिवसभर फोन हातात नसतो एकतर, दिवस दिवस जातो.
हो का असं. हां
आज तर बंदच होता, आता आल्यावर काढला स्विच ऑफ.
ए पेन दे माझा, माझ्याकडं नाही.
असं ते चिवा बसल्या अभ्यास करायला.
ए बाबा.
जा.
तिकडं चालली मी, ह्यांना आधी विचारावं लागतं. तिकडं <laughs> चालली मी, जाऊ का?
कुठे चालली?
परमिशन घ्यावं लागते ह्यांची, जाऊ का तिकडं बाईकडं ह्यांच्याकडं.
कुठं चालली? किती वेळ लागेल?
अर्धा तास.
20 मिनिटात आली पाहिजे.
हो का, असं असतं. 20 मिनिटात आली पाहिजे, 10 मिनिटात आली पाहिजे.
अगं दिवसभर नवरा घरी नसतो, दिवसभर तर बसलेली असती.
<laughs> माझी तब्येत खरंच माझी कमी झाली अहो.
कुणाची?
माझी, कारण माझे पहिले जे ब्लाऊज आहेत ना 5-6 महिन्याचे, ते सुद्धा हे व्हायला लागलेत. तर असं हा काय म्हणला, दिवसभर नवरा घरी नसतो.
आलो तर नवऱ्याला वेळ देत जा.
<laughs> नवरा का असं फोनमध्ये बोटं घालत बसतो आणि आपण म्हणायचं होय गो हो, एक शब्द 4 वेळा बोलायचं, मग म्हणा हा एवढंच बोलायचं, एवढंच बोलायचं.
अगं पण तू अशी, पण तू शेजारनं अशी फिरली, चालली, बसली, बोलली, बरं वाटतं.
हां हां आहे ना, बरं.
हा जा लगेच ये.
<laughs> तर असं त्या व्हिडिओ बी अपलोड करून येते आणि बायचं न्यांचं काय चाललंय बघून येते. गेलीच नाही दुपारपासून, यायचं की तुम्हाला? तुम्ही शाळेत आल्यापासून तिथंच होत्या आहे ना?
केला की अभ्यास, वाचलं, साईन घेतली तिची.
मी पण आता वाचलो का नाही?
काय वाचलं?
ते
एक कविता वाचली, मामा घरी आली, मामा घरी आला असं काहीतरी, आणि म्हणली कर कर सही म्हणली इथं, कारण त्यात.
मामी घरी आली की आली, जेवली, गेली कोणती कविता.
तर चला बाईचं आत्यांचं काय चाललंय बघू.
आमच्या पुस्तकात दिली.
गेलो नाही तिकडं बऱ्याच वेळ झाला, असा अंधार झालाय सगळीकडं आणि असं दाजींनी लाईटी लावलेल्या इथं.
मी अनुष्काची चप्पल घालणार मम्मी.
नको तुझी पक, तुझी घाल.
माझी चप्पल तू तिकडे रानात ठेवून आली.
बरं चला,
काढ तू, काढ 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 चप्पल.
आवाज थोडा झाला तरी कुत्री लगेच भोगतात.
माझी चप्पल काढ.
कुत्री लय सावध आहेत आमची, 5 आहेत.
मी का घालवतो? तू सांगितली तिला घालायला, तुझी चप्पल.
भांडणं नका करू ग.
गणित दिला मला.
तुमच्या बापाने कंस खालती का?
देखील का संपवतान तुम्ही?
यांचे हो का कंस खायचं चाललंय आणि कंस कंस खाता खाता काहीतरी भांडण चाललंय.
आणि ती काय म्हणते बघितली का? ती म्हणते तुमच्या बापाने खालती का इतकी कंस?
हो का, उकडलेली कंस खायचं चाललंय त्यांचं.
मला देखील का कोणीच नाही.
लय
मला एकच दिलंय कोणीच.
नको लय खाऊ, पोट दुखतं.
अगं हो की ते बघूला खाली तर घेऊन दे चुलीवर.
नाही दी.
पोट इथं काय अंधारात एवढं दिसेना.
ना.
चाललंय बायचं इकडं असं, हे आत्यांचं इकडं कंस खायचं चाललंय.
देखील का?
जीवती बाया, मी सगळी जीवून गेली, मीच राहिली.
कणी छान लागतंय उकाडल्या.
हा बाय बाय सगळ्यांना. पोळल बाय.
त्या कंस काय उकाडल्या.
अगं आका.